उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमान अपघात या एका बातमीने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. पण जो सुरुवातीला एक अपघात वाटत होता, तो खरंच एक अपघात होता की त्यामागे काहीतरी वेगळंच षडयंत्र होतं? चला, या संपूर्ण प्रकरणाच्या खोलात जाऊन सत्य काय आहे हे समजून घेऊया.
हे शब्द ऐका, हे त्या प्रत्यक्षदर्शींचे आहेत जे अपघातानंतर सगळ्यात आधी तिथे पोचले. या एका वाक्यातूनच त्या क्षणाची भीषणता आणि लोकांच्या मनावर झालेला आघात स्पष्ट दिसतोय. ह्या घटनेनं फक्त एक नेता नाही, तर राज्याचा दादा गमावला होता.
तर या सगळ्या प्रकरणाची सुरुवात कशी झाली तिथून बघूया. म्हणजे जेव्हा ही बातमी पहिल्यांदा बाहेर आली आणि अख्ख्या राज्यात एकच खळबळ उडाली. 28 जानेवारीची ती सकाळ होती आणि टीव्हीवर एकच बातमी झळकत होती. उपमुख्यमंत्री अजित पवारांचं विमान बारामतीत कोसळलं. म्हणजे विचार करा, लोकांच्या काळजाचा ठोकाच चुकला असेल. आधी वाटलं की ते जखमी असतील, पण काही वेळातच ती आशाही संपली. त्यांच्या मृत्यूची बातमी कन्फर्म झाली आणि राज्यावर जणू शोककळा पसरली.
ही ती वेळ होती, सकाळी बरोबर 8:45 वाजता. बारामतीच्या गोजुबावी परिसरात एक प्रचंड मोठा स्फोट झाला आणि सगळी जमीन हादरली. काही क्षणातच हे स्पष्ट झालं की हा स्फोट उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विमानाचा होता.
आता बघा, कुठलीही मोठी घटना घडली की सुरुवातीला काही अधिकृत कारणं दिली जातात. या भयंकर अपघातामागेही काही तांत्रिक आणि नैसर्गिक कारण असल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं. पाहूया नेमकं काय सांगण्यात आलं होतं.
म्हणजे सुरुवातीला काय काय कारणं दिली गेली? एक तर दाट धुके होते, त्यामुळे नीट दिसत नव्हतं. दुसरं म्हणजे धावपट्टी छोटी होती आणि तिथे ILS म्हणजे इन्स्ट्रुमेंट लँडिंग सिस्टम नव्हती, त्यामुळे कदाचित पायलटची चूक झाली असेल किंवा मग इंजिनच फेल झालं असेल. ही सगळी कारणं ऐकायला अगदी खरी वाटत होती. एक दुर्दैवी अपघात झाल्याचं चित्र निर्माण झालं होतं.
आणि विशेष म्हणजे अजित पवार ज्या विमानातून प्रवास करत होते ना, ते होतं लिअर जेट 45. हे विमान म्हणजे एकदम हायटेक, सुपरफास्ट आणि अत्यंत सुरक्षित मानलं जातं. मग प्रश्न हाच आहे की इतकं सेफ विमान असं थेट जमिनीवर आदळलं कसं? हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता.
जेव्हा जवळपास सगळ्यांनीच हा एक अपघात आहे असं मानायला सुरुवात केली होती, तेव्हाच एक असा पुरावा समोर आला ज्याने या संपूर्ण प्रकरणालाच एक अनपेक्षित वळण दिलं.
जवळच्याच एका पेट्रोल पंपावरचं CCTV footage. पण असं नेमकं काय होतं त्या फुटेजमध्ये की ज्यामुळे अपघाताच्या थिअरीवरच मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं? त्या फुटेजमध्ये काय दिसतंय बघा. विमान धावपट्टीच्या दिशेने येतंय, सगळं नॉर्मल वाटतंय आणि अचानक अचानक त्याचा बॅलन्स जातो. त्याचा उजवा पंख वेगाने जमिनीच्या दिशेने झुकतो आणि काही क्षणातच आकाशात आगीचा एक भला मोठा लोळ दिसतो. या एका फुटेजने सगळं गणितच बदलून टाकलं.
आणि या CCTV फुटेजमुळे जो संशय निर्माण झाला होता ना, तो आणखी वाढला जेव्हा काही साक्षीदारांचे जबाब आणि इतर पुरावे समोर येऊ लागले.
तिथे जवळच्या शेतात काम करणाऱ्या काही शेतकऱ्यांनी एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली. ते म्हणाले की विमान जमिनीवर आदळायच्या आधीच त्यातून धूर येत होता. याचा अर्थ काय? याचा अर्थ प्रॉब्लेम लँडिंगच्या वेळी नाही, तर विमान हवेत असतानाच सुरू झाला होता. ही माहिती तर प्राथमिक तपासाच्या अगदी विरुद्ध होती.
आणि मग समोर आले ते पायलटचे शेवटचे शब्द. कॅप्टन शांभवी पाठक, त्यांच्या तोंडून फक्त दोनच शब्द निघाले, "ओ शिट." म्हणजे विचार करा, त्यांच्यासमोर अचानक असं काहीतरी घडलं होतं जे अनपेक्षित होतं, भयंकर होतं आणि पूर्णपणे त्यांच्या नियंत्रणाबाहेर होतं.
आणि या सगळ्यासोबतच अनेक प्रश्न उभे राहिले. जसं की पायलटने मेडे कॉल म्हणजे तो इमर्जन्सीचा कॉल का नाही केला? मग ज्या कंपनीचं विमान 2023मध्ये कोसळलं होतं, त्याच कंपनीला VIP duty का दिली? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, आदल्या रात्री विमानाच्या मेंटेनन्सच्या वेळी काही संशयास्पद घडलं होतं का?
आता ही टाईमलाईन बघा, जरा नीट लक्ष द्या. 27 जानेवारीच्या रात्री दादांना एक धमकीचा फोन येतो. त्याच रात्री विमानाच्या मेंटेनन्स एरियामध्ये काहीतरी संशयास्पद हालचाल झाल्याचा दावा केला जातो आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी विमान कोसळतं. हा फक्त एक योगायोग मानायचा की यामागे एक भयानक कट होता?
तर आता आपण या प्रकरणाच्या सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्यावर आलो आहोत. जे काही पुरावे आपल्यासमोर आहेत त्यांच्या आधारावर विचार करूया. हा अपघात होता की घातपात?
एका बाजूला आहे अपघाताची थिअरी, म्हणजे दाट धुके होते, धावपट्टी लहान होती, ही सगळी तांत्रिक आणि नैसर्गिक कारणं. पण दुसऱ्या बाजूला आहे घातपाताचा संशय. CCTV footage, प्रत्यक्षदर्शींनी पाहिलेला धूर, पायलटचे शेवटचे शब्द आणि अपघाताच्या काही तास आधी आलेली धमकी, हे पुरावे काहीतरी वेगळंच सांगत आहेत.
आणि आता या प्रकरणातली सगळ्यात मोठी अपडेट. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार DGCA, म्हणजे जी भारतातली विमान सुरक्षेची सगळ्यात मोठी संस्था आहे, त्यांच्या रिपोर्टमध्ये असं म्हटलंय की हा तांत्रिक बिघाड नव्हता. त्यांचा निष्कर्ष सरळ सरळ घातपाताकडे बोट दाखवतोय.
म्हणजे आता या सगळ्या प्रकरणाचं खरं सत्य विमानाच्या ब्लॅक बॉक्समध्ये दडलेलं आहे. जेव्हा तो ब्लॅक बॉक्स उघडेल तेव्हा त्यातून काय बाहेर येईल? एका दुर्दैवी अपघाताची कहाणी की महाराष्ट्राच्या राजकारणाला मुळापासून हादरवून टाकणाऱ्या एका मोठ्या राजकीय हत्येचं रहस्य? याचं उत्तर मिळण्याची वाट अख्खा महाराष्ट्र पाहतोय.